शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथील कमी केलेला विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यात यावा यासाठी कवठे येमाई ग्रामपंचायत आणि पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे यांनी शिरूरचे तहसीलदार यांना निवेदन दिलंय.
मौजे कवठे येमाई येथील पाणीपुरवठा योजना फत्तेश्वर बंधाऱ्यावर असून यावरून गावातील ग्रामपंचायतीतील विहिरीत पाणीसाठा करून तो गावातील पाण्याच्या टाकीत सोडून गावाला पाणी पुरवठा केला जातो. पण शिरूर तालुक्यातील घोड नदी तीरावरील गावांमध्ये भविष्यात उद्भवणाऱ्या पाणी टंचाईमुळे नदी पात्रातील उपसा कमी व्हावा या हेतून फक्त दोन तासच वीज पुरवठा चालू आहे. परंतु यामुळे गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय, कारण बंधाऱ्याहून जे पाणी पिण्यासाठी उपसून गावातील टाक्या भरल्या जातात, मात्र त्या टाक्या दोन तासात भरत नसल्यामुळे गावातील पिण्याच्या पाण्याची टंचाई होतीये. तरी वीज पुरवठा दोन तास न करता चार ते पाच तास करावा अशी मागणी निवेदनात केली आहे. यावेळी पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे, कवठे येमाई ग्रामपंचायत सरपंच अरुण गुंजाळ, अहमदाबादचे चेअरमन बाबासाहेब जाधव, माजी संघटक गणेश जामदार, दत्तात्रय गायकवाड, डॉक्टर कुंडलिक शितोळे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
वीज पुरवठा खंडित करून त्या ठिकाणी फक्त दोन तासाचा वीज पुरवठा करावा असा प्रशासनाने त्या ठिकाणी आदेश दिला होता. पिण्याच्या पाण्याचं पिण्याचं पाणी राखीव असावं या संदर्भातला तो आदेश होता. कदाचित प्रशासन पातळी तो योग्य असेल, परंतु सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला तर त्या आदेशामुळे आज ज्यांच्या खाजगी विहिरी आहे, ज्यांच्या खाजगी विहिरींना पाणी आहे आणि त्या खाजगी विहिरींवर लोकांच्या जनावरांचा चा चारा अवलंबून आहे, त्याचाही फटका या निर्णयामुळं त्या चाऱ्याला मोठा फटका या ठिकाणी बसू बसू लागला होता. पिकं जळायला लागली होती आणि भविष्यामध्ये त्याचा परिणाम हा चारा पिकं जळून भविष्यामध्ये जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला असता. तसेच बरेच ठिकाणच्या योजना या घोडनदीवर अवलंबून आहे. योजनेची लांबी ही जवळजवळ आठ आठ नऊ नऊ किलोमीटर आहे. पाणी पोचायला जवळजवळ दीड ते दोन तासाचा अवधी लागतो. त्याच्यानंतर चार तास हे ते टाकी भरायला लागतात. असं असताना फक्त दोन तासाच्या कालावधीमध्ये ती पा पाणी टाकीत पोचवायचं कसं आणि पोचलेलं पाणी नागरिकांपर्यंत पोचवायचं कसं, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी होता. म्हणून आम्ही सगळेजण आज त्या संदर्भात निवेदन घेऊन तहसीलदारांना त्या ठिकाणी आलो होतो. तहसीलदारांनी त्या ठिकाणी सकारात्मक सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे आणि या लाईटचा कालावधी निश्चित प्रमाण वाढवून देऊ असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि निश्चितप्रमाणे त्यांनी प्रशासनाने ती कारवाई करावी अशी अपेक्षा आम्ही सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त.
शिरूर तालुक्यामध्ये पाण्याची टंचाई भरपूर आहे. त्याकरिता सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, जे आवर्तन सध्या पिण्यासाठी जे सोडलेलं आहे, कुकडी धरणातून असेल, गोड नदी बंधाऱ्यामधून जे आलेले पाणी आहे, कालव्यामधून आलेले पाणी, हे सर्व पाणी येत्या तीन महिन्याकरिता पिण्यासाठी राखून ठेवावे असा सर्व लोकांना, नागरिकांना मी आवाहन करतो आणि प्रत्येकाने पाणी काटकसरीनं वापरावं ही सर्वांना नम्र.
प्रतिनिधी Anil Sonawane, N T V news Marathi, Shirur, Pune.